आणि नितीन कुलकर्णी नावाचा माननीय आका वाल्मिक अण्णा कराड यांचा PA आहे, तो 17 मोबाईल नंबर वापरतो. वाल्मिक अण्णा कराड 17 मोबाईल वापरतो. या 17 मोबाईल नितीन कुलकर्णीला पटकन अटक केली पाहिजे. हे 17 मोबाईल जप्त केले पाहिजे. वाल्मिक अण्णा कराड, नितीन बिक्कड, अवादा कंपनीचे शुक्ला या सर्वांची बैठक dhananjay munde यांचा जो बंगला आहे वरती डोंगरावरती पंडित अण्णा यांनी बांधलेला, त्या बंगल्यावरती ही पहिली बैठक झाली. निघालं ए बेकार बोलू नका. माझं म्हणणं आहे dhananjay munde साहेब यांची इन्व्हॉल्वमेंट किती आहे हे तपासून पाहावी आणि जर इन्व्हॉल्वमेंट असेल तर ते काही ब्रह्मदेव नाहीत, ते सुद्धा या गुन्ह्यामध्ये येतील.
राजीनाम्याची मागणी करता का थेट तुम्ही तोपर्यंत दबाव होतोय सरकारमध्ये
राजीनामा काही लोक म्हणतायत की नैतिकतेचा आधार घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा. मी स्पष्टपणे सांगतो, नैतिकतेची आणि dhananjay munde यांची गाठच राहिलेली नाही. तर यांची अगोदर बैठक झाली. लोकशाही आली. मी परत 1 2 1 2 1 काय करणार नाही.
फायनल बोला.
14 जून 2024 ला वाल्मिक अण्णा कराड, नितीन बिक्कड, अवादा कंपनीचे शुक्ला या सर्वांची बैठक dhananjay munde यांचा जो बंगला आहे वरती डोंगरावरती पंडित अण्णा यांनी बांधलेला, त्या बंगल्यावरती ही पहिली बैठक झाली. त्याच्यानंतर जोशी म्हणून PA आहे dhananjay munde. हे बाकीचे जरा बाजूला सरकार, त्यांना येऊ द्या ना. तुम्ही काय बावळट, तुम्ही आपलेच लोक बावळटपणा करायला लागलात. अहो ते महिला आहे, महिला आहे.
अजून यायला लागले 2 मिनिटं.
ही बैठक फेल झालेच. त्याच वेळी जोशी PA हे dhananjay munde यांचे PA आहेत. ते PA ते PA through Avaada कंपनीचे वरिष्ठ हे त्यांच्या बरोबर संधान साधत होते. ते संधान साधलं, परंतु तोपर्यंत I energy नावाच्या कंपनीचं वाल्मिक अण्णा यांनी बिक्कडला सांगून काम बंद पाडलं. आय एनर्जीचे अनंत काळकुटे, शुक्ला, शुक्ला आणि इतर अधिकारी एकत्रित असं ठरलं 14 जूनला की dhananjay munde साहेब यांच्यासोबत या कंपनीची बैठक लावायची. ती बैठक लावायचं ठरल्याच्या नंतर 19 जूनला सातपुडा, बहुतेक सातपुडा हा त्यांच्या बंगल्याचं नाव आहे. सातपुडा मी अनंतराव हे होते मंत्री, तेव्हापासून मी पाहतो. सातपुडा हा बंगला थोडासा पाठीमागे आहे. त्या बंगल्यावरती श्री आपले ह्याचे जे अवादा कंपनीचे शुक्ला, अल्ताफ तांबोळी, त्याच्यानंतर अनंत काळकुटे मात्र तिथून पसार झाले. अनंत काळकुटे त्या बैठकीला आले नाही आणि ती बैठक सातपुड्यावर झाली. 3 कोटी रुपयाची मागणी केली गेली. तिथून फोन लावला यांनी, वरच्या कंपनीने सांगितलं 3 देणं शक्य नाही, 2 पर्यंत ठीक आहे. आणि बाहेर येऊन कंपनीला फोन केल्यानंतर कंपनी 2 पर्यंत राजी झाली. 2 पर्यंत राजी झाल्याच्या नंतर पुन्हा हे लोक गेले. ते मस्साजोगसह जेवढी काही सिक्युरिटी एजन्सी, कारण सिक्युरिटी लागते त्यांना, साई ओम साई राम नावाची कुठे नावाच्या व्यक्तीच्या संस्थेच्या नावावर, कंपनीच्या नावावर ही सगळी सिक्युरिटी ही नितीन बिक्कड याला देण्यात आली. नितीन बिक्कड याला लवकरात लवकर उचलण्याची गरज हे पोलिसांची आहे. नितीन बिक्कड जर उचलला तर यातलं बरंचसं राज बाहेर येईल. आणि 50 लाख रुपये मला वाटतं निवडणुकीच्या काळात यांनी त्या कंपनीकडून उकळले सुद्धा. उर्वरित राहिलेले 1.5 कोटी म्हणजे याच्यामध्ये कोणत्या कोणत्या माणसांचे इन्व्हॉल्वमेंट आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि 1.5 कोटीच्या मागणीसाठी गेले, दलित समाजाच्या पोराला वॉचमनला मारलं म्हणून संतोष देशमुख तिथं मध्ये गेला आणि त्याचा प्रचंड छळून अतिशय अमानवी कृत्य करून त्याचा ह्यांनी मर्डर केला. आणि नितीन कुलकर्णी नावाचा माननीय आका वाल्मिक अण्णा कराड यांचा PA आहे, तो 17 मोबाईल नंबर वापरतो. वाल्मिक अण्णा कराड 17 मोबाईल वापरतो. या 17 मोबाईल नितीन कुलकर्णीला पटकन अटक केली पाहिजे. हे 17 मोबाईल जप्त केले पाहिजे. या 17 मोबाईलमध्ये अनेक जे त्याच्यातले हे आहेत सिक्रेट्स आहे, हे सिक्रेट सगळे बाहेर येतील. वाल्मिक अण्णा यांची आम्हाला जिथं जिथं जमीन सापडती ती 100 ते 150 एकरांनी सापडते, कमी सापडत नाही. 50 अकाउंट आतापर्यंत सीज केलेत, उर्वरित अकाउंट सुद्धा सीज करावे अशा प्रकारची मुख्यमंत्र्यांना आम्ही मागणी करणार आहोत.
तुम्ही आता मग असं म्हणालात की 50 कंपन्यांच्या पुढे जे आहे
एक मिनिट, 2 मिनिटं थांबा.
बाईक छान देऊ दे ना.
मागून कुठून विचारतो रे, पाठीला डोळे आहेत का?
50 अण्णा अण्णा 100 कंपन्यांचा तुम्ही उल्लेख केला, 50 कंपन्यांच्या पुढे ईडीची चौकशी लागते. तुम्ही राज्याचे
100 कंपन्या नाही हो साहेब, 100 अकाउंट, 50च्या पुढंच ईडीची चौकशी लागते.
अकाउंट बरोबर.
याच्यामध्ये 100% ईडी येईल.
तुम्ही ईडीच्या कुठल्या अधिकाऱ्यांना पत्र लिहिणार आहात की मग
अण्णा, अण्णा, एवढं मोठं आर्थिक सगळं जाळं जे आहे ते विणलं गेलेलं आहे.
मी माननीय ईडीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा पत्र लिहिणार आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना लिहिणार आहे आणि देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांना सुद्धा मी पत्र लिहिणार आहे.
बरं अण्णा, एवढं मोठं आर्थिक जाळं हे सगळं विणलं, एक मिनिट भाई, आर्थिक जाळं एवढं विणलं गेलेलं आहे, PS आहेत, PA यांची सगळी तुम्ही नावं घेताय, हे सगळं जाळं जे
अन्ना, आप आते हैं या
आणि PSPS नाही, वाल्मिक अण्णा यांचे बॉडीगार्ड सुद्धा तपासणीमध्ये घेतले पाहिजेत, कारण यांना सरकारी पगाराबरोबर वाल्मिक अण्णा कराड या कंपन्याकडून एक्स्ट्रा डबल पगार देत होता.
आहे ते कधी समोर येणार?
त्याच्यामुळं ते सत्यमेव जयते, सदरक्षण आहे, खल निगराणाच्या ऐवजी उलट निगराण आहे ते चालवत आहेत. त्याच्यामुळं या पोलिसांनाही सह आरोपी केलं पाहिजे आणि ते लवकरात लवकर ताबे घेतले पाहिजे. जे बॉडीगार्ड शेवटपर्यंत बॉडीगार्डला माहीत नव्हतं का, बॉडीगार्डला माहीत नव्हतं का की पहिले मराठी होऊ दे मग हिंदी हाणतो, काय अडचण नाही, हिंदी पण मला बोलता येतं, मी बोलतो.
नक्की नक्की नक्की.
बरं, राजीनाम्याची थेट मागणी करताय का?
परंतु जर चुकीचं निघालं, बेकार बोलू नका. माझं म्हणणं आहे dhananjay munde साहेब यांची इन्व्हॉल्वमेंट किती आहे हे तपासून पाहावी आणि जर इन्व्हॉल्वमेंट असेल तर ते काही ब्रह्मदेव नाहीत, ते सुद्धा या गुन्ह्यामध्ये येतील.
अण्णा,
राजीनाम्याची मागणी करताय का थेट तुम्ही तोपर्यंत?
राज्याचे
कारण दबाव होतोय सरकारमध्ये असल्यामुळं.
राजीनामा काही लोक म्हणतायत की नैतिकतेचा आधार घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा. मी स्पष्टपणे सांगतो, नैतिकतेची आणि dhananjay munde यांची गाठच राहिलेली नाही, त्याच्यामुळे नैतिकतेचा वगैरे राजीनामा द्यायचा काही संबंध येत नाही. याला अजितदादांना माझी विनंती आहे की दादा, तुमच्याकडं महाराष्ट्र भविष्यातला एक चांगला नेता म्हणून पाहतोय, तुम्ही ह्या लोकांचं फारसं काय ऐकू नका, हे चुकीचे लोक आहेत. आणि मी म्हणलंय की बारामतीचे 1500 लोक 1500 गावात पाठवा, जर रिपोर्ट तुम्हाला चांगला आला तर त्यांना ठेवा, रिपोर्ट बॅड आला ते <clears throat> कसे वागतात इतर लोकांशी, सगळ्याच याचा रिपोर्ट घ्यावा आणि अजितदादांनी निर्णय.
अण्णा अण्णा, मंत्रिमंडळाचे प्रमुख मुख्यमंत्री असतात, मुख्यमंत्री हा निर्णय घेऊ शकतात. अजित पवार निर्णय घेत नाहीत म्हणजे याचा अर्थ मुख्यमंत्र्यांवरती मित्रपक्षाचा दबाव आहे.
हे बघा, नाही नाही नाही, अजितदादा यांनी अगोदर निर्णय घेतला पाहिजे.
बर
आमच्या मुख्यमंत्र्यांनी कशात काय कमी ठेवलंय, जेवढ्या मागण्या मी केल्यात त्या सगळ्या मंजूर केल्या.
बर.
मुख्यमंत्र्यांनी मोका लावा मागणी केली, मोका लावण्याचं कबूल केलं. SIT कबूल केली, दिली. 10 लक्ष रुपयाची मदत आजपर्यंत कुठल्याही मर्डर प्रकरणामध्ये 10 लक्ष नाही. पण हे युनिक मर्डर आहे ना, हा अतिशय वेगळा, अतिशय चुकीच्या पद्धतीने, अमानवी, निष्ठुर, काय काय शब्द देता येते तुमच्याकडं शब्दकोशात. माझी माय मराठी अमृतातेही पैजा जिंके असं संत ज्ञानेश्वर म्हणाले होते. त्या शब्दकोशातले जे जे शब्द आठवतात ते शब्द तुम्ही या निष्ठुर हत्येला लावू शकतात. इतकी भयानक ही हत्या त्यांनी केलेली आहे, म्हणून त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे असं माझं मत.
अण्णा, दादांसोबत तुम्ही अनेक वेळा काम केलेलं आहे, दादा असं करणार नाही असं तुम्ही म्हणता, तेच तुम्ही स्पष्ट ऐका ना, त्याच्यावर दादा मौन
मी स्पष्ट बोललो, रिपीट काय बोलणार, आता बोललो
अन्ना हिंदी,
बाळगतायत का?
ना मी, आता परत रिपीट रिपीट ते बोलणं
हिंदी आता.
नाही, दादा मौन
अण्णा, अण्णा,
बरोबर नाही. नवीन प्रश्न विचारा.
बाळगतायत का प्रश्न?
अण्णा, तुमच्या वक्तव्यामुळे महायुतीमध्ये वाद होतोय का?
अन्ना, अन्ना हिंदी, अन्ना हिंदी, अन्ना हिंदी,
कारण राष्ट्रवादी नाही, नाही, प्रश्न ऐका, प्रश्न अण्णा, अण्णा
असं काय होणार नाही. वाद व्हायला 4-5 आमदारावर सरकार नाही रे बाबा, वाद होत नाही, काय नाही, काय नाही,
बर.
अन्ना हिंदी.
वाद होत नाही. काही लोकांना हे बोलायला लावतायत, अमुक टमुक चाललंय.
मात्र राष्ट्रवादीचेच नेते थेट गृह खात्यावरतीच आक्षेप घेतात की गृह खातं झोपलं होतं का, आरोपी सरेंडर होतो.
आमचा निष्कलंक माणूस आहे. आमचं गृह खातं नरड्यापर्यंत गेलं होतं तेव्हा ते नाटक केलंय सरेंडर व्हायचं, सगळीकडून जाम झाल्याच्या नंतर.
बर बर.
आणि मुख्यमंत्र्यांनी प्रॉपर्टी अटॅचमेंटची हे, कारण प्रॉपर्टी अटॅचमेंट सगळ्या जर झाल्या तर वाल्मिक अण्णा बरोबर आणखी कोणाकोणाच्या प्रॉपर्टी आहेत हेही उघड होईल. कोणाच्या पत्नीच्या आहेत, कोणाच्या कशाच्या आहेत, ते सगळं उघड होईल.
येस.
anjali damania.